नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे रायाला मंजिरीची फारच काळजी वाटू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की डॉक्टर मात्र आता तिच्या नातेवाईकांना सांगू लागतात की मला आता असं वाटत नाही की मंजिरी आता अजून तग धरेल. तिच्या शरीरामधल्या प्रत्येक अवयवांवर आता ते विष पसरत चाललं आहे. त्यामुळे आता घरातल्या सगळ्यांना फारच काळजी वाटू लागते आणि आता ते विष तिच्या शरीरात पोहोचलं तरी कसं आहे हा मुद्दा मात्र अजून पडलेलाच असतो की नक्की तिच्या शरीरामध्ये ते विष गेलंय कसं. इकडे मात्र शशिकला घोरपडेला येऊन विचारते, पण मलाही अजून कळत नाहीये तू ते तिच्या शरीरात पोहोचवलंच कसं. तर एवढ्यात राया तिथं पोचतो आणि तो म्हणतो मला माहिती आहे. तर आता जय त्याला म्हणतो तुला या जन्मात तरी ते शोधणं जमणार नाही. तर इतक्यात जय मात्र आता असं बोलल्यावर राया त्याच्यासमोर टूथब्रश दाखवतो आणि म्हणतो की हा टूथब्रश आहे ना मंजिरीचा, यातनंच तू तिच्या पोटातून तिला विष दिलेला आहे. आणि हे ऐकून मात्र आता जय प्रचंड घाबरतो आणि शशिकलालाही मोठा धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.